ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दतवाड येथील सतीश वडर यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील एका गावातील महिलेला मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून शिवीगाळ केल्याप्रकरणी सतीश परशुराम वड्डर राहणार दतवाड यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलिसात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पीडित महिलेच्या घरासमोर असलेल्या पानपट्टीत येणारे लोक अश्लील बोलतात, शिवीगाळ करतात, दंगा करतात, त्यांना समजावून सांग असं पीडित महिलेनं ताकीद दिली होती. संशयित आरोपी सतीश वडर याने सोमवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास पीडित महिलेला अवाच्य भाषेत शिवीगाळ केली. त्यानंतर बारा मार्च मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता पीडित महिलेला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून शिवीगाळ केली. यावेळी पीडितेचा पुतण्या भांडणे सोडवण्यासाठी गेला असता संशयित आरोपी सतीश वड्डर यांनी तुला सोडणार नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.